सांगलीत प्रलंबित मागण्यांसाठी आरटीओ कर्मचाऱ्यांचे बेमुदत उपोषण सुरू. सांगलीच्या आरटीओ कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी परिवहन कर्मचारी संघटनेमार्फत कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. मात्र या संपामुळे परिवहन मंडळाला फटका बसणार आहे. राज्यभर हे उपोषणाचे हत्यार कर्मचाऱ्यांनी उपसलेलं आहे. प्रलंबित मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितले आणि त्यामुळे तात्काळ परिवहन मंडळाने या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी सर्व कर्मचाऱ्यांनी केली आहे. गेली 2 वर्ष झाले आमच्या मागण्या मान्य झाल्या आहेत, मात्र त्या प्रलंबित आहेत. वरिष्ठ लिपिकांच्या पदोन्नत्या अडकलेल्या आहेत आणि त्या तात्काळ सुरू कराव्यात. अन्यायकारक बदल्या रद्द कराव्यात. महसूल विभागातर्फे जे धोरण केलं होतं ते रद्द व्हावं. अतिरिक्त पदांचे जे विभाजन झालं होतं ते महाराष्ट्रभर पूर्ण रद्द करण्यात यावं, अशा अनेक मागण्यांसाठी हे उपोषण सुरू करण्यात आलं आहे. शासनाने त्वरित दखल घ्यावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. परिवहन मंडळाचा आज संप सुरू आहे, त्यामुळे सामान्य नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. परिवहन मंडळाने त्वरित या कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि सामान्य नागरिक यांची होणारी गैरसोय टाळावी असं आवाहन नागरिकांनी केलं आहे.
नमस्कार, मी संतोष मदने, RTO विभाग कर्मचारी संघटना SANGLI जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. आमच्या महाराष्ट्र राज्य मोटर वाहन विभाग म्हणजे RTO कर्मचारी संघटनेने आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी म्हणजे आमच्या शासनमान्य आकृतीबंध 23/9/2022ला मंजुरी मिळाले, त्यानुसार आमच्या ज्या मागण्या होत्या ते गेल्या 2 वर्ष झालं प्रलंबित असल्यामुळं वारंवार मागण्या करून देखील प्रशासनानं आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामध्ये क्रमांक 1 आहे की आमच्या वरिष्ठ म्हणजे कार्यालय अधीक्षक वरिष्ठ लिपिक स्तरावरील ज्या पदोन्नत्या रखडलेल्या आहेत त्या पदोन्नत्या तात्काळ व्हाव्यात, ज्या 2 वर्षापासून प्रलंबित आहेत शासन स्तरावर त्या पहिल्यांदा रद्द करण्यात यावा, ही प्रमुख मागणी. दुसरी मागणी, अन्याय पद्धतीनं आमचं जे बदल्यांचं क्षेत्र होतं, बदल्यांचं क्षेत्र महसुली विभागानुसार जुन्या ते नवीन महसुली विभागानुसार जे धोरण केले ते आम्हाला रद्द करून पाहिजे. तिसरी मागणी, ज्या अन्याय पद्धतीनं आमच्या ज्या अतिरिक्त पदांचं समायोजन झालं इतर विभागांमध्ये महाराष्ट्रभर ते पण रद्द झालं पाहिजे. अशा आमच्या प्रलंबित मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या, त्याबद्दल शासनानं म्हणजे माननीय परिवहन आयुक्त प्रशासनानं लवकरात निर्णय घेऊन यावर तोडगा काढला तरच आमचा बेमुदत संप आम्ही मागे घेणार आहोत, अन्यथा आम्ही कुठल्याही परिस्थितीत बेमुदत संपामध्ये सहभागी पूर्ण राज्यभरातील सर्व कार्यालय सर्व कर्मचारी 100% ताकदीनं या ठिकाणी राहण्याचा निर्धार केलेला आहे. आणि SANGLI कार्यालय असो, त्याबरोबर आपलं जे कोल्हापूर विभागीय पूर्ण कार्यालय आहेत, जे 4 कार्यालय आहेत आणि नवीन 2 कार्यालय असे एकूण 6 कार्यालय आहेत. कोल्हापूर असेल, SANGLI असेल, सातारा कार्यालय असेल, कराड असेल, त्याचबरोबर नवनिर्मित इचलकरंजी असेल, फलटण असेल, ही कार्यालयंसुद्धा आज 100% कर्मचारी तिथले संपावर आहेत. त्यामुळं नागरिकांवर, महसुलावर मोठ्या प्रमाणात हे पडलेलं आहे, महसूल बुडालेला आहे आणि नागरिकांची प्रचंड गैरसोय व्हायला लागलेली आहे. हे आम्ही काय इच्छेनं करत नाही, नाईलाज असतो, प्रशासनाच्या आडमोठे धोरणामुळं आम्ही हे करत आहोत. तर प्रशासनाने याचा गांभीर्य विचार करून आमचा आज संध्याकाळपर्यंत त्यांनी लेखी आश्वासन द्यावं आणि आमच्या मागण्या कमीत कमी मागण्या मान्य कराव्यात आणि हा संप आम्ही संस्थगित करायला तयार आहे. फक्त प्रशासनानं दोन पावलं पुढे येऊन आम्ही दोन पावलं मागं जायला तयार आहे. फक्त त्यांनी लेखी आश्वासन देऊन आमच्या मागण्यांबद्दल सहानुभूतीनं विचार करावा तरच आम्ही संप माघार घेऊ, अशी मी आपणा माध्यमांच्या माध्यमातून विनंती करतो प्रशासनाला. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संघटना. हमारी युनियन, हम सब.
नमस्कार, मी लक्ष्मण पाटील, माझं गाव गोटखिंडी, वाळवा तालुका. मी आज या परिवहन कार्यालयामध्ये SANGLI या ठिकाणी आलो होतो. तर इथं परिवहन कार्यालयाच्या संघटनेचा संप आहे आणि संप असल्यामुळं आता आमचं काम खोळंबलं आहे. मी आता सकाळी 10 वाजल्यापासून इथं उपस्थित आहे. माझ्याबरोबरच अनेक लोक कामानिमित्त या ठिकाणी आले, ते निघून गेले. आणखीन आताही बरेच जण या कामासाठी आले आहेत, पण आता संप असल्यामुळं हा आजचं काम सगळं खोळंबलं आहे. तिथून एवढ्या लांबून इथं यायचं, SANGLI जिल्हा हा जर पसारा बघितला तर फार मोठा आहे आणि <clears throat> आज कर्मचाऱ्यांचा जो संप आहे त्यांच्या मागण्या खरोखर शासनानं मान्य करायला पाहिजेत. म्हणजे असं जर शासन जर असं वागत असेल तर मग बाकीच्यांनी काय करायचं? परत सर्वसामान्य लोकांचं सुद्धा गैरसोय होती. बरं, अचानक लोक या ठिकाणी यायचे आणि परत इथून 100-100 किलोमीटर परत मागं जायचं, 40 किलोमीटर मागं जायचं, त्यांचा बी आर्थिक नुकसान होते. आणि कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या शासनानं लवकर मान्य कराव्यात आणि हे जे त्यांचे जे संघटनेचं जे आंदोलन आहे, संप आहे, ते तात्काळ त्यामुळे मिटून जाईल. त्यामुळे जरा शासनाने पण इकडे थोडं लक्ष द्यावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.